अभिनेत्री मलायका अरोरावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मलायकाच्या वडिलांचं निधन झालं. अनिल अरोरा यांनी राहत्या घराच्या इमारतीच्या बाल्कनीतून उडी मारून आत्महत्या केली. आत्महत्येनंतर संपूर्ण अरोरा फॅमिलीला मोठा धक्का बसला. मलायका कामानिमित्त बाहेर गेली होती. वडिलांच्या मृत्यूची माहिती मिळताच मलायका घरी परतली. वडिलांच्या मृत्यूनंतर मलायका अरोरा पहिल्यांदा समोर आले आहे. मलायका अरोरा आणि पापराजींचं खूप छान बॉन्डिंग आहे. पापराजींसमोर नेहमी हसत खेळत येणारी मलायका आज पूर्णपणे डिप्रेस दिसली. तिनं पापाराजींसमोर दुःख लपवण्याचा खूप प्रयत्न केला, मात्र शेवटी तिच्या अश्रूंचा बांध फुटलाच. मलायकाचा मन हेलवून टाकणारा व्हिडिओ समोर आला आहे. वडिलांच्या आत्महत्येच्या आधीच्या रात्री मलायका वांद्रे येथे स्पॉट झाली होती. तेव्हा ती थोडी नाराज आणि उदास असल्याचं पाहायला मिळालं होतं. याच दरम्यान सकाळी तिच्या वडिलांच्या आत्महत्येची माहिती देखील समोर आली. वडिलांच्या आत्महत्येची माहिती समोर येताच मलायका अरोरा वांद्रे येथील घरी पोहोचली. मलायकानं चेहऱ्यावर मास्क लावला होता. मलायका कारमधून उतरते आणि थेट इमारतीच्या दिशेने चालू लागते. मलायकानं स्वतःला खूप कंट्रोल केलं, पण इमारतीच्या गेटच्या आत शिरताच मलायकाच्या अश्रूंचा बांध फुटला. मलायका ढसाढसा रडत अश्रू पुसत नातेवाईकांबरोबर जाताना दिसली.